नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक दुरम. आज आपण पाहणार आहोत लवंग व त्याचे औषधी गुणधर्म. लवंग हे प्रामुख्याने आपल्या किचनमध्ये मसाल्याच्या डब्यामध्ये आपल्याला आढळते, पण अन्नाला चव आणण्यासाठी किंवा पक्वान्नांना स्वादिष्ट बनवण्यासाठी जशी लवंग वापरली जाते, तसेच लवंगाचे अनेक असे औषधी गुणधर्म आहेत व म्हणूनच आजीबाईच्या बटव्यामध्ये लवंगाला खूप मानाचे स्थान आहे. त्यामुळं आपण आज लवंगाचे औषधी गुणधर्म पाहूयात. लवंग हे कटुतिक्त रसाचे आहे व लवंगाचा विपाक हा कटू आहे. तसेच लवंगाचं वीर्य हे शीत आहे व लवंग तीक्ष्ण, स्निग्ध व लघु गुणांनी काम करते. लवंग ही कटुतिक्त रसामुळं दीपन म्हणजेच ॲपेटायझर, रुचिवर्धक म्हणजेच टेस्ट इम्प्रूव्हर व पाचन म्हणजेच डायजेस्टिव्ह अशी आहे. लवंगाच्या नियमित सेवनामुळे आपली पचन शक्ती वाढते व मेटाबॉलिझम सुधारते, त्यामुळं वेट लॉस व्हायला मदत होते. लवंग ही सुगंधी असल्या कारणाने मुखदुर्गंधीमध्ये तिचा वापर केला जातो. जर मुखदुर्गंधी असेल तर लवंग चघळण्यास सांगितलं जातं. लवंग ही कटुतिक्त रसामुळं मुखशोधन करते, त्यामुळं मुखरोगात प्रामुख्याने लवंग वापरली जाते. लवंग ही तिक्त रसामुळं ज्वरघ्न हे कार्य करते, म्हणजेच लवंग ही अँटीपायरेटिक आहे. तसेच लवंग ही तिक्त रसामुळं रक्तदुष्टी हर आहे, म्हणजेच नॅचरल ब्लड प्युरिफायर आहे. लवंग ही तिच्या स्निग्ध गुणामुळं वेदना स्थापनेचं कार्य करते, म्हणून जर डोकं दुखत असेल तर लवंग चूर्णाचा डोक्यावर लेप दिला जातो. तसेच जर गुडघे दुखत असतील तर लवंग तेलाने गुडघ्याचा मसाज केला जातो व दाढ जर दुखत असेल तर लवंग तेलामध्ये कापसाचा बोळा बुडवून त्याचा पिचू करून दुखणाऱ्या दाढाखाली धरला जातो. या सर्व गोष्टीमुळे लवंग हे वेदना स्थापनेचं खूप चांगलं कार्य करते, म्हणून लवंग ही उत्तम वेदनास्थापक आहे. लवंग ही श्लेष्महर असल्यामुळं सर्दी, खोकला यांचे जे काढे बनवले जातात त्यामध्ये लवंग हे खूप महत्वाचं घटक आहे. जर आपल्याला उलटी होत असेल, मळमळ होत असेल तर लवंग चूर्ण मधातून त्याचं चाटण केलं तर आपल्याला उलटी व मळमळीवर चांगला फरक पडतो. लवंगाच्या नियमित सेवनामुळे आपली टेस्टोस्टेरॉन हार्मोनची लेवल वाढते व आपल्या लैंगिक समस्यांचं निराकरण होते. विशेषतः शीघ्रपतन व इरेक्टाईल डिस्फंक्शन या दोन गोष्टींवर लवंगाचा चांगला फरक पडतो. लवंगमधील जे युजेनॉल घटक द्रव्य आहे ते युजेनॉल घटक द्रव्य हे अँटीबॅक्टेरियल व अँटीव्हायरल या गुणधर्मयुक्त आहे. त्यामुळं लवंग हे अँटीव्हायरल व अँटीबॅक्टेरियल अशा अनेक इन्फेक्शनमध्ये चांगलं कार्य करते.
विशेष करून मुखरोगामध्ये हे बॅक्टेरियल इन्फेक्शन असते, म्हणून लवंग हे मुखरोगामध्ये खूप चांगलं काम करतं. अनेक अशा व्हायरल फिवरमध्ये लवंग फांड हा दिला जातो, कारण लवंगाचं हे अँटीव्हायरल प्रॉपर्टीमुळे व्हायरल फिवर हा कमी होतो. लवंगमधील युजेनॉल हे घटक द्रव्य हे आपलं इन्शुलिन सिक्रेशन हे व्यवस्थित करतं, त्यामुळं लवंगाच्या नियमित सेवनाने ब्लड ग्लुकोज लेवल हे मेंटेन राहते. जे लवंगामधील युजेनॉल हे जे घटक द्रव्य आहे ते आपलं बोन मास इम्प्रूव्ह करते, म्हणून ऑस्टिओपोरोसिस सारख्या आजारांमध्ये पण लवंग हे खूप गुणकारी असे आहे. टीप: उत्तम दर्जाची लवंग हे काळी कुळकुळीत असते व जर आपण बोटाने दाबलं तर त्यातून तेल निघते. लवंग हे यकृत उत्तेजक आहे, त्यामुळे लवंगाच्या अतिसेवनाने युजेनॉलची लेवल वाढते व युजेनॉल हे लिव्हर डॅमेज करते. आता आपण पाहूयात की लवंगाची मात्रा काय आहे. किमान दिवसातून 3 ते 4 लवंग हे आपण सेवन करू शकतो. तसेच अर्धा चमचा लवंग चूर्ण हे आपण सेवन करू शकतो. धन्यवाद.